बनावट कागदपत्रांसह फसवणूक करणाऱ्याला नंदुरबारमध्ये अटक. 28 जुलै 2025 रोजी नंदुरबार शहर पोलिसांनी बनावट आधार कार्ड आणि खोट्या पावत्या वापरून फसवणूक केल्याप्रकरणी एका व्यक्तीला अटक केली आहे. आरोपी आरिफ शहाबुद्दीन मलिक, वय 24, राहणार मुस्तफाबाद, दिल्ली, याला सोनार गल्लीतील एस कुमार ज्वेलर्समध्ये फसवणूक करताना पकडण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जुलै 26 रोजी सायंकाळी 7 वाजता ही घटना घडली. ललित रामाअप्पा गवळी, वय 31, नंदुरबार शहर पोलीस ठाणे येथील कर्मचारी, यांनी जुलै 28 रोजी दुपारी 2 वाजून 47 मिनिटानंतर या प्रकरणी फिर्याद दिली. आरिफ मलिक याने खोटी कागदपत्रे तयार करून आणि अनोळखी व्यक्तींच्या नावावर सिम कार्ड घेऊन फसवणूक केल्याचे समोर आले आहे. आरोपीकडून 1,45,500 रुपये किमतीचे सोन्याचे तीन कॉईन, प्रत्येकी 5 ग्रॅम, दोन आधार कार्ड, इंडियन ओव्हरसीज बँकेचे पासबुक, पॅन कार्ड आणि कोटक बँकेचे ATM card जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 555, 338, 340(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील करत आहेत.